नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेल्या जिल्ह्यांचे पोलीस भरतीचे प्रश्न पाहणार आहोत. कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, चला तर मग पाहूयात. तर पहा, सगळ्यात पहिल्यांदा आपण यवतमाळ जिल्ह्याचे प्रश्न पाहूयात परीक्षेला विचारण्यात आलेले. तर पहा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या शहराला 2023चा जागतिक ट्री सिटी पुरस्कार मिळाला? तर कोणत्या शहराला मिळाला आहे? तर मुंबई शहराला मिळाला. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले GI मानांकन मिळालेली पहिली वस्तू कोणती आहे? तर आपल्या महाराष्ट्रातली तर संत्री आहे. नागपूरची संत्री प्रसिद्ध आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर संत्रीला मिळालेला आहे आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा GI मानांकन. सर्वोत्कृष्ट ग्रामीण पर्यटन व्हिलेज स्पर्धेत कोणत्या गावाची निवड झाली आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगाव या गावाची निवड झाली या स्पर्धेसाठी. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स धोरणानुसार महाराष्ट्रातील पहिला इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर कोठे उभारण्यात येत आहे? तर हे पुणे जिल्ह्यातील रांजणगाव या ठिकाणी उभारण्यात येत आहे. लोकसभा व विधानसभामध्ये महिलांना 33% आरक्षण देणारे घटनादुरुस्ती कोणती आहे? तर 106वी घटनादुरुस्ती आहे 2023ची. तर या घटनादुरुस्तीनुसार लोकसभा व विधानसभामध्ये महिलांना 33% आरक्षण दिले जाते. पुढचा प्रश्न, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? तर पंतप्रधान भूषवतात. महाराष्ट्रातून लोकसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर 48 आहे. महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? तर महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्यांची सीमा ही कर्नाटक राज्याला लागून आहे. महाराष्ट्रातील पर्वत शिखराच्या उंचीनुसार उतरता क्रम कोणता आहे? तर पहा मित्रांनो, सगळ्यात उंच शिखर कोणते आहे? तर कळसुबाई आहे आपल्या महाराष्ट्रातील. त्यानंतर साल्हेरचा नंबर लागतो, त्यानंतर आहे महाबळेश्वर आणि त्यानंतर त्र्यंबकेश्वर. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर दरकेसा टेकड्या या आपल्या महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. यवतमाळ जिल्ह्यात किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर यवतमाळ जिल्ह्याला 6 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र कोणत्या राज्याशी निगडीत आहे? तर हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्याशी निगडीत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याची PDF सुद्धा मिळणार आहे या व्हिडिओची. ज्यांना कोणाला व्हिडिओची PDF पाहिजे असेल त्यांनी पेमेंट करून स्क्रीनशॉट या नंबरला पाठवायचा आहे, त्यांना लगेच PDF पाठवली जाईल. आणि हा पोलीस भरती प्रश्नपत्रिकेचा सेट 2 असणार आहे. त्यासाठीच ज्यांना कोणाला आजच्या व्हिडिओची PDF पाहिजे असेल त्यांनी PDF घेऊन टाका. आणि ज्यांना कोणाला मागील 6 महिन्याचे करंट अफेअर्सची PDF पाहिजे असेल ते सुद्धा घेऊ शकतात. जानेवारी ते जूनपर्यंतचे करंट अफेअर्सची PDF available आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
देशात 2024च्या लोकसभा निवडणुका डॅश डॅश टप्प्यात आणि महाराष्ट्रात डॅश डॅश टप्प्यात पार पडल्या. तर देशामध्ये लोकसभा निवडणुका या 7 टप्प्यात पार पडलेल्या आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात पार पडलेल्या आहेत. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न. चला पुढचा प्रश्न, वर्ष 2023च्या 80व्या गोल्डन ग्लोब्स पुरस्कारामध्ये नाटू नाटू या गाण्याला सर्वोत्कृष्ट गाणे म्हणून पुरस्कार मिळाला. तर नाटू नाटू हे गाणे RR या चित्रपटातील असून या गाण्याचे गायक कोण आहेत? तर या गाण्याचे गायक आहेत काला भैरव आणि राहुल सिपलिगंज. स्वामी दयानंद सरस्वती यांची कितवी जयंती 2023मध्ये साजरी करण्यात आली? तर त्यांची 200वी जयंती 2023मध्ये साजरी करण्यात आलेली आहे स्वामी दयानंद सरस्वती यांची. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखे परत आणण्यासाठी महाराष्ट्रात सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने लंडनमधील कोणत्या संग्रहालयाबरोबर सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली? तर व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालय, तर यांच्यामध्ये सामंजस्य करारावर त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे. पुढील पिढीसाठी धूम्रपान प्रतिबंधित करणारा जगातील पहिला कायदा कुठे मंजूर केला आहे? तर न्यूझीलंड या देशामध्ये मंजूर केलेला आहे पुढील पिढीसाठी धूम्रपान प्रतिबंधित करणारा जगातील पहिला कायदा. नेक्स्ट क्वेश्चन, सर्व महानगरातील गटारी स्वच्छ करण्यासाठी रोबोटिक तंत्रज्ञान वापरणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य आहे. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाने मधाचे गाव म्हणून कोणते गाव विकसित केले आहे? तर मधाचे गाव म्हणून मांघर हे गाव विकसित केले आहे महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाने. पुढचा प्रश्न, स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती केली आहे. तर मित्रांनो, आता आपण सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे प्रश्न पाहूयात पोलीस भरतीला विचारलेले. तर पहा, पहिला प्रश्न आहे, राज्यातील पहिले फुलपाखराचे गाव म्हणून कोणत्या ठिकाणास घोषित करण्यात आले? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पारपोली या गावास घोषित करण्यात आले आहे राज्यातील पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, आपत्ती व्यवस्थापनावरील जागतिक काँग्रेसचे 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? तर देहरादून या ठिकाणी करण्यात आले आहे. काजू संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोठे आहे? तर वेंगुर्ला या ठिकाणी आहे काजू संशोधन केंद्र आपल्या महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न पहा, केळी संशोधन केंद्र कुठे आहे महाराष्ट्रात? तर महाराष्ट्रामध्ये केळी संशोधन केंद्र आहे यावलला. महाराष्ट्रामध्ये किती टप्प्यात 8व्या लोकसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या? तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात लोकसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या आहेत आणि देशामध्ये 7 टप्प्यात. तर हे लक्षात ठेवा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. चला पुढचा प्रश्न पहा, मनिका बत्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ते टेबल टेनिस या खेळाशी संबंधित आहेत.
अविनाश साबळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हे ट्रॅक अँड फील्ड या खेळाशी संबंधित आहे अविनाश साबळे. चला पुढचा प्रश्न पहा. सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आला? तर सेला बोगदा आहे अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये. संयुक्त राष्ट्रात भारताचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर अरिंदम बागची यांची नेमणूक करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, IT act 2000 हा कायदा कोणत्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आहे? तर हा सायबर गुन्हे यांना आळा घालण्यासाठी IT act 2000 हा कायदा आहे. लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर गोमती नदीकाठी आहे लखनौ शहर. पुढचा प्रश्न, भारताच्या इतिहासामध्ये कोणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी समुद्री व्यापार करण्यासाठी सुरुवात केली? तर डच ही कंपनी आहे. वेदांकडे परत चला हे ब्रीद वाक्य असणारी संस्था कोणती आहे? तर आर्य समाज ही संस्था आहे. तर मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. तर वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य आर्य समाज याच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून कोणी जबाबदारी स्वीकारली? तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? तर यशवंतराव चव्हाण हे आहेत. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या काळात झाली? तर राष्ट्रकूट राजा यांच्या काळामध्ये झालेली आहे जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती. कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर सामवेदामध्ये आहे संगीताचा उल्लेख. इतिहासातील 3 प्रसिद्ध लढ्यामध्ये गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे हरियाणा राज्यामध्ये. पुढचा प्रश्न पहा, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालविले होते? तर पहा, ऑपरेशन पोलो हे कशाशी संबंधित आहे? तर हैदराबाद शहर याच्याशी संबंधित आहे. जागतिक योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर जागतिक योग दिन 21 जून या दिवशी साजरा करतात. पुढचा प्रश्न, शक्तिपीठ महामार्ग नागपूरपासून कुठपर्यंत बांधण्यात येणार आहे? तर शक्तिपीठ महामार्ग हा नागपूरपासून गोवापर्यंत बांधण्यात येत आहे. क्रिकेटमध्ये LBW हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर पहा मित्रांनो, क्रिकेटमध्ये LBW म्हणजेच काय? तर लेग बिफोर विकेट. पुढचा प्रश्न, विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कोठे झाला? तर यांचा जन्म नाशिकमधील भागूर या ठिकाणी झाला आहे. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर BR Ambedkar हे होते मसुदा समितीचे अध्यक्ष. चला पुढचा प्रश्न पहा, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली? तर पुणे जिल्ह्यात झाली आहे.
तर मित्रांनो, आता आपण कोल्हापूर जिल्हा पोलीस भरती प्रश्न पाहूयात. तर पहा, जोड्या जुळवा म्हणून प्रश्न आला होता. एका साईडला दिलेला आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशने स्थळ व वर्ष आणि समोर दिलेला आहे अध्यक्ष. तर पहा मित्रांनो, आपण डायरेक्ट इथं आन्सर घेतलेला आहे. तर पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन जेव्हा कलकत्ताला झाले तर त्यावेळेचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी होते. अलाहाबादला जेव्हा अधिवेशन झालं 1888ला त्यावेळेसचे अध्यक्ष होते जॉर्ज युल. वाराणसी 1905ला जेव्हा झालं होतं वाराणसीमध्ये तर तेव्हा गोपाळकृष्ण गोखले होते. आणि कलकत्ता 1917ला जेव्हा अधिवेशन झालं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तर त्यावेळेसचे अध्यक्ष होते ॲनी बेझंट. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया असे वर्णन कोणत्या चळवळीचे केले जाते? तर सविनय कायदेभंग चळवळ. तर याचे वर्णन केले जाते उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया. चला नेक्स्ट क्वेश्चन, शाहू महाराजांचा जन्मदिवस महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? तर शाहू महाराजांचा जन्मदिवस आपण महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करतो. डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणत्या समाज सुधारकाने केली आहे? तर वीरा शिंदे यांनी केली आहे डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र पोलिसांचे C60 पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन केले आहे? तर हे नक्षलविरोधी अभियान पथक म्हणून स्थापन करण्यात आले आहे महाराष्ट्र पोलिसांचे C60 पथक. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन फौजदारी कायदे देशात कधीपासून लागू करण्यात आले आहे? तर हे 1 जुलै 2024 पासून लागू करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर हे आहे चंदगड तालुक्यामध्ये. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की तिल्लारी जलविद्युत प्रकल्प हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर लक्षात ठेवा मित्रांनो, कसाही प्रश्न आला तर तुम्हाला आन्सर आले पाहिजे. प्राणहिता ही नदी कोणत्या नद्यांचा संगम म्हणून ओळखली जाते? तर वर्धा व वैनगंगा या नद्यांचा संगम म्हणून ओळखली जाणारी नदी आहे प्राणहिता नदी. पुढचा प्रश्न, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर जे. जे. थॉम्सन यांनी लावलेला आहे इलेक्ट्रॉनचा शोध. 96व्या ऑस्कर पुरस्कार 2024मध्ये सर्वाधिक 7 पुरस्कार कोणत्या चित्रपटास मिळाले? तर ओपनहायमर या चित्रपटाला मिळालेले आहेत सर्वाधिक 7 पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागातर्फे विविध सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी कोणते ॲप चालू करण्यात आले? तर नारी शक्ती दूत हे ॲप सुरू करण्यात आले आहे. The winner mindset हे पुस्तक कोणी लिहिले? तर शेन वॉटसन यांनी हे पुस्तक लिहिले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2024ची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कार्लेस अल्कराज यांनी जिंकली, तर तो कोणत्या देशाचा आहे? तर तो आहे स्पेन या देशाचा.
जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून आपली सर ही पदवी ब्रिटिश शासनास कोणी परत केली? तर रवींद्रनाथ टागोर यांनी परत केली आहे सर ही पदवी. पुढचा प्रश्न, रॉयल इंडियन नेव्हीच्या कोणत्या सैनिकांनी फेब्रुवारी 1946मध्ये संप पुकारला व तो कोणत्या ठिकाणी पुकारला? तर तलवार या सैनिकांनी फेब्रुवारी 1946मध्ये संप पुकारला होता आणि तो मुंबईमध्ये पुकारला. आंबा घाट हा कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? तर हा आहे कोल्हापूर ते रत्नागिरी या दरम्यान आंबा घाट लागतो. नेक्स्ट क्वेश्चन, गुणवत्तेच्या आधारावर व कार्बनच्या प्रमाणानुसार दगडी कोळशाचे उच्च गुणवत्तेकडून कमी गुणवत्तेकडचे क्रम सांगा. तर पहा मित्रांनो, तर सर्वात उत्कृष्ट दर्जाचा दगडी कोळशाचा कोणता प्रकार आहे? तर अँथ्रासाईट आहे. त्यानंतर बिटुमिनस, त्यानंतर लिग्नाईट आणि त्यानंतर पीट याचा नंबर लागतो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, यावरती बऱ्याचदा प्रश्न घुमून फिरून विचारतात, कारण दगडी कोळशाचा सर्वात उत्कृष्ट दर्जाचा प्रकार कोणता असाही प्रश्न येऊ शकतो, तर अँथ्रासाईट आहे. आणि निकृष्ट दर्जाचा प्रकार कोणता? तर पीट आहे, हे लक्षात ठेवा. 13 ते 15 जून 2024 रोजी 50वी G7 परिषद कोणत्या देशात पार पडली? तर इटली या देशामध्ये पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, 19 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंती दिवशी महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक दिनानिमित्त कोणत्या शस्त्र याला राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आले? तर दांडपट्टा या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. आणि कधी घोषित करण्यात आले, डेटसुद्धा इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, 19 फेब्रुवारी 2024 या रोजी. 2 ते 4 फेब्रुवारी 2024 दरम्यान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर हे अमळनेर या ठिकाणी पार पडले आहे. पुढचा प्रश्न पहा, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर 2024चा मिळाला आहे प्रदीप महाजन यांना आणि 2023चा अशोक सराफ यांना मिळाला आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार, लक्षात ठेवा. OPEC हे संघटना कशाशी संबंधित आहे? तर ही तेलाचा व्यापार याच्याशी संबंधित आहे. जागतिक आरोग्य दिन कधी असतो? तर 7 एप्रिल या दिवशी असतो जागतिक आरोग्य दिन. इस्रो या संस्थेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर बँगलोरला आहे. विंग्स ऑफ फायर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर APJ Abdul Kalam आहेत. तर मित्रांनो, आता आपण परभणी जिल्ह्याचे प्रश्न पाहूयात, परभणी पोलीस भरती प्रश्न. तर पहा, 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण आहे? तर PV Sindhu आहे. पुढचा प्रश्न, मालविका बनसोड कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? तर ही बॅडमिंटन या खेळासाठी प्रसिद्ध आहे.
नुकताच पार पडलेला युरो फुटबॉल चषक कोणत्या देशाने जिंकला? तर हा स्पेनने जिंकलेला आहे. अग्यारी प्रार्थना स्थळ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर हे पारशी या धर्माशी संबंधित आहे अग्यारी प्रार्थना स्थळ. महाराष्ट्र विधान परिषदेत किती सदस्य असतात? तर 78 असतात. आणि विधानसभेमध्ये किती असतात? तर 288. नेक्स्ट क्वेश्चन, सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? तर सहारा वाळवंट आहे आफ्रिका खंडामध्ये. प्रसिद्ध मोनालिसा ही चित्राकृती कोणाची आहे? तर लिओनार्दो the Vinci यांची ही चित्राकृती आहे. Order of Saint Andrew the Apostle कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? तर हा आहे रशिया या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार. तर हा पुरस्कार कोणाला मिळाला? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा पुरस्कार मिळाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर 1674ला त्यांचा राज्याभिषेक झाला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. Next question, the problems of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला. NIA या तपास यंत्रणेचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर सदानंद दाते हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या मुख्य सचिव कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत सुजाता सैनी. भारताचे सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत. गावातील पीक पाहणी कोण पाहतो? तर तलाठी पाहतात गावातील पीक पाहणी. भारतीय संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागला? तर भारतीय संविधान पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आहेत संविधान सभेचे अध्यक्ष. आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? तर हेगला आहे. भीमाशंकर हे ज्योतिर्लिंगाचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भीमाशंकर हे ज्योतिर्लिंगाचे ठिकाण आहे पुणे जिल्ह्यामध्ये. जिल्ह्याचा पोलीस प्रमुख कोण असतो? तर पोलीस अधीक्षक असतात. प्राचीन नालंदा विद्यापीठाचे अवशेष कोणत्या राज्यात आहेत? तर हे आहेत बिहार राज्यामध्ये. गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली? तर दक्षिण आफ्रिका या देशातून केली आहे. गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? तर लोकमान्य टिळक यांनी लिहिला आहे गीता रहस्य हा ग्रंथ. बहिणाबाई चौधरी या कशासाठी प्रसिद्ध आहेत? तर त्या आहेत कवयित्री. कायद्याची निर्मिती कोण करते? तर कार्यकारी मंडळ करते कायद्याची निर्मिती.
कोणता देश एक्सरसाइज पिच ब्लॅक 2024 या लष्करी सरावाचा यजमान देश आहे? तर ऑस्ट्रेलिया हा देश आहे. चला, पुढचा प्रश्न पहा. काही दिवसापूर्वी हेलिकॉप्टर कोसळून मृत्युमुखी पडलेल्या डॉक्टर सईद रईसी हे कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर ते इराण या देशाचे अध्यक्ष होते. मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका. एकदम कमी प्राईस ठेवलेली आहे मित्रांनो, कारण सगळ्यांना घेता यावी म्हणून. आणि एकाच PDFमध्ये तुम्हाला ह्या सर्व जिल्ह्यांची प्रश्नपत्रिका मिळणार आहे, ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्की फायदा होईल. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, 2024ची विम्बल्डन टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद मिळवणारा खेळाडू कोणता आहे? तर कार्लोस अल्कराज आहे. तर मित्रांनो, करंट अफेअर्सचे सर्व प्रश्न आपण आपल्या करंट अफेअर्सच्या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत. त्यातूनच हे सर्व प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. त्यामध्ये हे सर्व प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी सुद्धा करंट अफेअर्सची PDF घेऊन टाका. तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला त्याचा नक्की फायदा होणार आहे, तुमची कोणतीही परीक्षा असो. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शेकरू आहे. भारतीय दंडसंहितेऐवजी कोणता कायदा 1 जुलै 2024 पासून अंमलात आलेला आहे? तर भारतीय दंडसंहितेऐवजी आता भारतीय न्यायसंहिता हा कायदा अंमलात आलेला आहे 1 जुलै 2024 पासून. तर मित्रांनो, आता आपण गडचिरोली या जिल्ह्याची प्रश्नपत्रिका पाहूयात पोलीस भरतीची. तर पहा, थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे थॉमस कप. पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना नुकताच गुरुकुल सन्मान पुरस्कार मिळाला, तर ते कशाशी संबंधित आहेत? तर ते कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? तर बासरी वादक आहेत ते पंडित हरिप्रसाद चौरसिया. वैनगंगा नदीचा उगम कोठे होतो? तर मध्य प्रदेशातील बैतूल या ठिकाणी होतो वैनगंगा नदीचा उगम. नेक्स्ट क्वेश्चन, अटल सेतू पूल कोणत्या दोन शहरांना जोडले गेले आहे? तर हे नवी मुंबई आणि मुंबई या दोन शहरांना जोडले गेले आहे अटल सेतू पूल. T20 cricket विश्वचषक 2024मध्ये मालिकावीराचा पुरस्कार कोणत्या खेळाडूला मिळाला? तर जसप्रीत बुमराह यांना मिळाला आहे. सध्या भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? तर गौतम गंभीर आहेत. महाराष्ट्रात लोकसभा मतदारसंघ एकूण किती आहेत? तर 48 आहेत. सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस आहेत. गडचिरोली जिल्ह्याची दक्षिण सीमा कोणत्या नदीने निश्चित केली आहे? तर गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण सीमेला आहे गोदावरी ही नदी. चपराळा अभयारण्याचा विस्तार कोणत्या तालुक्यात आहे? तर चामोर्शी या तालुक्यामध्ये आहे चपराळा अभयारण्याचा विस्तार.
वैरागड किल्ला कोणत्या राजाने बांधला? तर गौंड राजा यांनी बांधलेला आहे वैरागड किल्ला. टिपागड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर कोरची या तालुक्यामध्ये आहे टिपागड हे ठिकाण. भामरागड हे शहर किती नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? तर 3 नद्यांच्या संगमावर वसलेले आहे भामरागड हे शहर. 2024मध्ये कोणत्या व्यक्तीस भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर एकूण 5 जणांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे 2024मध्ये आणि त्यातलेच आहेत लालकृष्ण अडवाणी आणि बाकीचे 4 कोण आहेत हे कमेंटमध्ये उत्तर द्या मित्रांनो, ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी. 2024च्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर इमॅन्युअल मॅक्रॉन हे होते. 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडल्या? तर हँगझोऊ या ठिकाणी पार पडलेल्या आहे. यावर्षी बंगालच्या खाडीमध्ये आलेल्या चक्रीवादळाचे नाव काय आहे? तर रेमल आहे. पुढचा प्रश्न पहा, लोकसभा निवडणूक प्रचार खर्च मर्यादा मोठ्या राज्यातील मतदारसंघाकरिता किती आहे? तर 95 लक्ष रुपये इतके आहे. आता आपला पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. तर बीड पोलीस भरतीचे प्रश्न पाहूयात कशा प्रकारचे होते. तर पहा, कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? तर ATS हे दल मोडत नाही. ATS म्हणजेच काय मित्रांनो? अँटी टेरर स्क्वॉड, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पोलीस प्रशासनात गुन्हे नोंद करण्याकरिता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? तर महाराष्ट्र पोलीस प्रशासनामध्ये गुन्हे नोंद करण्याकरिता CCTNC या प्रणालीचा वापर करतात. तर CCTNC म्हणजेच काय? तर crime and criminal tracking network system याचा अर्थ होतो. तर परीक्षेमध्ये याचा फुल फॉर्मसुद्धा विचारू शकतात, त्यासाठीच लक्षात ठेवा. होमगार्ड या दलाचा प्रमुख कोण असतो? तर महासमादेशक हे असतात. पोलीस पाटलाची नेमणूक कोणता विभाग करतो? तर महसूल विभाग नेमणूक करतात पोलीस पाटलाची. चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर ओरिसा राज्यामध्ये आहे चिल्का सरोवर. संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. सातपुडा पर्वतरांगामुळे कोणत्या नद्याची खोरी वेगळी झाली आहे? तर सातपुडा पर्वतरांगांमुळे नर्मदा व तापी या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे. सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान. लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर थेम्स या नदीकाठी आहे लंडन हे शहर. गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर सिंह या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे गीर अभयारण्य.
आटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेला आहे? तर हा आहे दक्षिण अमेरिका या खंडामध्ये. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? तर डॉक्टर MS Swaminathan यांना म्हटलं जातं भारतीय हरित क्रांतीचे जनक. जैन धर्माचे पहिले तीर्थकार भगवान ऋषभदेव यांची 108 फूट उंचीची भव्य मूर्ती महाराष्ट्रात कोठे उभारण्यात आली? तर मांगीतुंगी, नाशिक जिल्ह्यातील मांगीतुंगी या ठिकाणी उभारण्यात आली आहे. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर 1761ला झाली आहे. ग्रामगीता कोणी लिहिली आहे? तर तुकडोजी महाराज यांनी लिहिली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? तर सत्यशोधक समाजाची त्यांनी स्थापना केलेली आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे असतात जिल्हा परिषदेचे सचिव. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम कोणते आहे? तर कलम 103 आहे. भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत. सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? तर वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी नीट परीक्षा घेतली जाते. तर मित्रांनो, हे आहेत पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.